नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण उन्हाळ्यात वजन कसं कमी करायचं याच्या संदर्भात माहिती बघणार आहोत. मंडळी, उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर हे सहा फळांचं सेवन केलं तर तुमचं वजन नक्की कमी होईल. हिवाळ्याच्या तुलनेत उन्हाळ्यात तुम्ही अगदी सहज वजन कमी करू शकता. उन्हाळ्यात उपलब्ध असलेल्या अनेक फळांमध्ये कॅलरीज भरपूर प्रमाणात असतात, त्यामध्ये साखरेचं प्रमाणही कमी असतं आणि ते वजन कमी करण्यासाठी चांगले असते. उन्हाळ्यात असे अनेक फळं बाजारात उपलब्ध असतात ज्यामुळं तुम्ही तुमचं वजन सहज कमी करू शकता. सर्वप्रथम आहे कलिंगड म्हणजे की टरबूज. कलिंगड हे उन्हाळ्यावरतील प्रत्येकाच्या आवडतीचं फळ आहे. ह्या पाण्या यामध्ये जे पाण्याने समृद्ध फळ आहे. कलिंगडात ब्याण्णव टक्के पाणी असते. कलिंगड खाल्ल्याने पोट सहज भरते आणि शरीराला खूप कमी कॅलरीज मिळतात. कलिंगडात व्हिटॅमिन ए, बी सिक्स आणि अमिनो ॲसिड आणि फायबरसारखे पोषक घटक असतात. नंतर आहे आंबा. लहानपणापासून मोठ्या पर्यंत सर्वांनाच आंबा खूप आवडतो. आंबा खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. आंबा फक्त खाण्यासाठीच रुचकर नसून अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि डी आढळते. आंब्यामध्ये भरपूर फायबर देखील असते. नंतर आहे संत्री. व्हिटॅमिन सी समृद्ध म्हणजे की संत्री उन्हाळ्यात वजन कमी करण्यासाठी देखील एक चांगला पर्याय आहे. यामुळे वजन कमी होतं आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राहण्यातही मदत होते. संत्र्यामध्ये कॅलरी आणि साखर खूप कमी असते. नंतर आहे किवी. किवीमध्ये खूप कमी साखर असते आणि त्यात व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसेच हे हृदय आणि पोटासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे मेटाबॉलिझम सुधारते आणि वजन कमी होण्यास मदत होते. नंतर आहे अननस. उन्हाळ्यात अननसही मुबलक प्रमाणात येते. अननसात अनेक आवश्यक पोषक तत्व असतात जे शरीर निरोगी ठेवण्यास मदत करतात. अननस हे व्हिटॅमिन सीचे चांगला स्रोत आहे. यामध्ये अनेक अँटीॲसिड्स असतात आणि अननस खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. ते खाल्ल्याने पोट खरंच बराच काळ भरलेले राहतं आणि भूक देखील लागत नाही. नंतर आहे खरबूज. उन्हाळ्यात गोड खरबूज खायला सर्वांनाच आवडते. खरबूजमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते जे वजन कमी करण्यास मदत करते. खरबूज खाल्ल्याने शरीराला भरपूर फायबर मिळते. यामुळे त्वचा चमकदार होते, तसेच वजन कमी करण्यास देखील फायदेशीर ठरते. तर मंडळी, अशा स्वरूपात हे सहा फळांचं तुम्ही सेवन केलं तर तुमचं वजन नक्की कमी होईल. तर मंडळी, होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.